किती चरणावर आहे? चौथ्या चरणावर आहे. ऋणनिर्देश या शब्दावरून मी खाली उतरायलो. तुका म्हणे काय हो उतराई, इथं माझं संवाद चालू आहे आपल्यासोबत. उत्तीर्णता, ऋणनिर्देश काही परतफेडी होतात हो, पण काही परतफेड ही माणसाची होऊ दे होत. एखाद्यानं तुम्हाला जीवदान दिले, त्याची परतफेड कशाने करता सांगा बरं. असे बरेच साळापुरात बी एखाद दोन माणसं असतील साळापुरीत बी, की बुडतावाळी एखाद्या माणसानं त्याला गंगेतून म्हणा, विहिरीतून म्हणा, काय केलं आहेत का असे कोणी? एक दोन तरी असणार, गंगाचं गाव आहे. आता ज्यानं त्याचा जीव वाचवलाय समजा, त्या वाचविणाऱ्याने कीर्तनात बसते का कोणी एखादं? पण गंगा म्हणल्यावर असणारच. मग आता मला तुम्हाला विचारायचंय, ज्यानं तुमचा त्या बुडताना म्हणजे तुमचा जीव वाचला, अर्ध त्याला रान देऊन टाकल्या उपकार किती होणार आहे? अर्ध रान सगळं सगळंच वावर दिलं तरी बी उपकार भेटेल का? जीव अमौलिक आहे का जमीन अमौलिक आहे? जमिनीचं मोल लावता येते, जीवाचं किती मोल लावता? महाराज, असे काही उपकार आहेत, असे काही कर्जे आहेत, असे काही ऋणनिर्देश आहेत, अशी काही गोष्टी आहेत की तिथं ती उत्तीर्णच होऊ शकत नाही माणूस, त्याची परतफेडच होणं शक्य नाही. विठाला विठाला. काही तशा आमच्याकडे ओव्या आहेत, तसे काही प्रमाण आहे. दिव्य लाभ फार काही नाही का, ज्यांच्यामुळे आपल्याला दिव्य लाभ झालाय त्या दिव्य लाभाची परतफेड अल्प लाभाने कशी होईल? रुक्मिणी आई साहेबाला सुदेव ब्राह्मणाच्या भागवत कथेमध्ये श्रीकृष्णाचं स्वरूप कळालं का? जाऊन बघून आलत्या त्या, कुठं कळालं? सुदेव ब्राह्मणानं भागवत कथेमध्ये वर्णन केलं गुरु की भगवान श्रीकृष्ण कसे, भगवान श्रीकृष्ण दिसायला कसे, अधिकार कसा आहे, स्वरूप कसं आहे, सामर्थ्य कसं आहे, स्वभाव कसा आहे. स्वरूपाचं, स्वभावाचं, सामर्थ्याचं ज्ञान सुदेव ब्राह्मणानं रुक्मिणी आई साहेबाला कुठं सांगितलं? प्रवचनात. आणि त्या प्रवचनामध्ये रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, मग इतका जर सुंदर स्वभाव सामर्थ्य संपन्न जर परमात्मा आहे, मला त्या देवासोबतच लग्न करायचं. संकल्प केला. मग आता देवासोबत लग्न करायचं हे खरं, पण भावानं वडिलांना कोणासोबत द्यायचं ठरविलं का?
भावांना कोणासोबत लग्न करायचं ठरलं होतं बहिणीचं? शिशुपालासोबत. महाराज त्या लग्नामध्ये भावाच्या पुढं रुक्मिणीला बोलता आलं नाही, गप्प बस. पण त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढावा म्हणून रुक्मिणी आई साहेबांना चिठ्ठी दिली. ती सुदेव ब्राह्मणानं चिठ्ठी देवापर्यंत दिली. देव ऐन वेळेला आले आणि देवानं ऐन वेळेला येऊन रुक्मिणी आई साहेबांसोबत लग्न केलं आणि त्या लग्नामुळे रुक्मिणी आई साहेबाला देवाची भेट झाली. आता देवाच्या भेटीची परतफेड रुक्मिणी आई साहेबांना कशाला करायला पाहिजे? क्विंटलभर सोन्यानं होईल का? दहा क्विंटल चांदी दिलेलं होईल का? देव सोन्यानं चांदीने मिळत असते का? विचार विचार. देवाला सोन्यानं चांदीनं मोजता येत नाही शिवाजी महाराज. भक्तीची या बापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजवे. आणि मग रुक्मिणी आई साहेबाचं लग्न झालं, परतीला आल्या आणि परतीला आल्यावर रुक्मिणी आई साहेब माहेरात आधी गेल्या का सुदेव ब्राह्मणाच्या घरी आधी गेल्या? कुठं आधी गेल्या? सुदेव ब्राह्मणाच्या. बरं, सुदेव ब्राह्मणाच्या घरी जाऊन काय केलं? हात जोडले. हात काय केले? नुसते हात जोडले नाही, चरणावर डोकं ठेवलं. रुक्मिणी आई साहेबांना सुदेव ब्राह्मणाच्या चरणावर डोकं ठेवलं आणि डोळ्यातल्या अश्रून सुदेव ब्राह्मणाच्या चरणाची पाद्यपूजा केली. साष्टांग दंडवत ही स्त्रीला नाही आहे. साष्टांग दंडवताची परवानगी पुरुषाला, स्त्रीने साष्टांग दंडवत घालू नये असा शास्त्राचा नियम आहे. कोण्याच देवापुढे बाया माणसानं साष्टांग दंडवत घालीत जाऊ नये, मस्तक ठेवायचं फक्त. काय करायचं? पुरुषाला आहे साष्टांग दंडवत, स्त्रियांना नाही. शब्द कसा आहे? ओवी का आहे तुमच्या जवळची? सद्पुरुषी उत्तीर्णता नोहे कवण्याही पदार्था. हा शब्द कसा आहे? हेच हे शब्द कसा आहे? या लागी चरणी ठेविला, या लागी साष्टांग दंडवत आहे का? आहे का साष्टांग दंडवत शब्द आहे का? गणपत महाराज कसा शब्द आहे? माथा ठेवलाय. पुरुषानं साष्टांग दंडवत घालीत जाऊ, स्त्रियानं देवाच्या संताच्या पुढे साष्टांग दंडवत घालीत जाऊ नये. आता खेड्या पाड्याने एक देवाचे काहीतरी नवसा असते तर ती अशी एक बाई येते ते सोडती, आता ते मला इकडे आहे की नाही मला माहित नाही. ती हलकी एक लावती पुडी अशी हलकी लावून ते वाचित येतोय माणूस, आणि एक बाई येते रेस ओढती आणि ती बाई दंडवत घालते. त्याचं काही माझ्याकडं प्रमाण नाही, माझ्या ग्रंथामध्ये काही मला त्याचा पुरावा सापडला नाही. आणि जर सापडला असेल तर ह्याला विचारा जुन्या कीर्तनकाराला, मयाजवळ नाही. हे म्हणते तर ऐका बा, मला काय करायचं. माझ्याकडे आजपर्यंत जेवढे दर्शनाचे नियम आहेत त्याच्यातले मला एकच नियम कळतं, एक तर हस्त, दोन हस्तक आणि तिसरं मस्तक. साष्टांग दंडवताचं मला माहिती नाही, कोण्या ग्रंथात असलं तर ह्याला विचारा आणि ह्याला विचारून घाली जा, माझं काही म्हणणं नाही. नाही घातला मला काही अडचण नाही. जरी साष्टांग दंडवत घातले तर मला काय त्याच्यात म्हणायचं. एखादी उगाच बाई उठायची मला म्हणायची तुम्हाला काय करायचं, मला काहीच करायचं नाही बाई, तू येळभर दंडवत घाल, मला काय करायचं. पण माझ्या मते ग्रंथ असं म्हणतो स्त्रीनं, तसं तर असा नियम आहे, कुमारिका स्त्रीनं सुद्धा, कुमारिका स्त्री मुलगी हिनं सुद्धा बापानं सुद्धा असं पाया पडायची काही ते अधिकार सांगितलं नाही. उलट कुमारिका जी स्त्री आहे ना, त्या कुमारिकेच कुमारिकाचं वर्षाच्या काठी एकदा पूजन करायला पाहिजे. कुमारिका पूजन म्हणून त्याला एक नियमच आहे, मला वाटते नवरात्रात काहीतरी करतात. उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये जास्त चालते, आपल्या इकडे तितकं त्याचा नियम नाही. आताही मारवाडी समाजाचे तुमचे कोणी दोस्त असले तर जाऊन बघा, लेकीला आणि भाषीला बाप आणि मामा पाया पडू देत नाही. का? लेकीचं आणि भाषीचं शास्त्रामध्ये लय महत्व सांगितलं. अरे म्हणजे तू पाया पडू जाऊ, तुझा अधिकार, तुला काय माहिती तू किती मोठी आहेस. आता आपल्या इकडे नियम आहे, बापाच्या माईच्या वडीलधाऱ्या मंडळीच्या पाया पडावं. तसं पाया पडल्यानं आशीर्वादच लागते, काय शाप लागत नाही. मला त्याच्यावर जास्तीचा आता बोलायचं नाही. पण मारवाडी समाजाचे कोणी तुम्ही दोस्त असले त्याला विचारा, लेकीच्या पाया लेकीला पाया पडू देत नाही, भाषेला पाया पडू देत नाही. राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये लेकीचं आणि भाषीचं फार महत्व सांगितले आहे. त्यानं पाया पडायचं नाही, तर हात जोडायचे. त्या देवी समान मानले गेलेले आहेत. मला त्याच्यावर लई बोलायचं नाही, मला फक्त भूमिका एक सांगायची की रुक्मिणी मातेनं अगोदर माहेर गाठलं का अगोदर ब्राह्मणाचं, सुदेव ब्राह्मणाचं घर गाठलं? आणि काय केलं जाऊन? चरणावर डोकं ठेवलं, डोळ्याला धारा लागल्या आणि मग सोबतच्या मैत्रिणी म्हणजे तुला काय समजत आहे का नाही, तू राजकन्या आहेस, राजाची लेक आहेस, देवाची बायको आहेस, आणि ह्या काय तुम्ही म्हणना बाबा, हा हा तुम्ही म्हणल्यावर जमत आहे. त्यावेळेस रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, तुमच्या नजरेमध्ये हे का कोण आहे का हा हे देव जाणे, पण माझ्या नजरेमध्ये मला देवा एवढेच येते. का सुदेव ब्राह्मण जर नसते तर मला देवाची भेट झाली, देवाची भेट झाली नसती तर माझ्या जीवनाचा काय अर्थ होता? मग मला तुम्हाला विचारायचंय, सुदेव ब्राह्मणाने देवाच्या भेटीमध्ये स्वतःला, सुदेव ब्राह्मणाने जे मार्गदर्शन केलं, रुक्मिणी आई साहेबांना स्वतः त्या उपकाराची परतफेड काय देऊन केली? काय देऊन? नव्हे कोण्याही पदार्था, नाथ महाराजची भाषा आहे काही,
याची अवकारार्था
याची या उपकारार्था
काही न देवेची सर्वथा,
काही न देवेची सर्वथा,
जेणे आणले श्रीकृष्णनाथा
जेने आणिले श्रीकृष्ण नाथा, त्याला काय द्यावं?
त्याशी आता काही देऊ.
हे बघा, हे भागवतकार, हे भागवतकार आहेत ना आमच्या जवळ पाठांतरावर. रुक्मिणी साहेब म्हणले, अरे ज्याच्या योगानं मला देवाची भेट झाली त्या देवाचा उपकार, त्याची परतफेड कशानं करू? माझ्याजवळ का आहे द्यायला? आणि म्हणून दोन हस्तक आणि तिसरं मस्तक. म्हणजे मी भूमिका एकच मांडतोय मगासपासून की आपण आपल्या जीवनामध्ये काही जे ऋण आहेत, काही जे जे कर्ज आहेत, काही जे उपकार आहेत, त्याची परतफेड पैशा आतल्यानं होत. मग काय करायला पाहिजे?
तुका म्हणे काय
तुका म्हणे काय हो तराई, जीव ठेवू पायी संतांचे. तुकोबाराय म्हणले या साधू संतांचे आपल्यावर जे ऋण आहे, जे कर्ज आहे, जे उपकार आहे, जीव जरी ठेवला तरी त्याची परतफेड होणार. खरं सांगू का, माणूस म्हणून आपण जन्माला आलतो, पण माणसासारखं आपलं वर्तन होतं का? नुसता जन्म माणसाचा होता आणि वर्तन आपलं पशुसारखं होतं. वर्तन कसं होतं? पशुसारखं होतं. काही खायचं, काही प्यायचं, कसं वागायचं, म्हणजे कोणा शिकवलं चांगलं वागायचं? कोणा शिकवलं? हे साधू संतांना शिकवलं. त्याचा परतफेड उपकाराचा कशानं करावं सांगा? आपले जे लेकरं निर्व्यसनी दिसायले, आपले जे लेकरं माळकरी दिसायले, आपले जे लेकरांमध्ये जी माणुसकी आहे, ही माणुसकी जी आहे ना, ही कोणाचा उपकार आहे? आपण चौथीला शालेय शिक्षणामध्ये इतिहासाच्या पुस्तकात वाचा ना, पहिला धडा आहे संताची शिकवण का दुसरा आहे? हा? संताची शिकवण पहिला धडा आहे का दुसरा धडा आहे? हा, पहिला किंवा दुसरा. आणि आपण जे होतो ना शाळेत, तेच इतिहास आहे. बदलला मध्यंतरी बदलायचं चाललं होतं इतिहासाचं पुस्तक, बदलू दिलं नव्हतं, पण आता आहे का नाही मला माहित नाही. शिवाजी महाराजांचा फोटो आहे बघा पुढे, शिवाजी महाराजांचा फोटो आहे, मावळे संघ आहे, तेच आहे का इतिहास? संतांची शिकवण सुरुवात आहे इतिहासाची. आपल्या आपल्या जीवनाची सुरुवात कशी आहे? आ काय झालं? बरं बरं, मग म्हणलं बदलला का इतिहास? विठाला विठाला. एक शब्द बोलू का तुम्हाला? इतिहास बदलता येत नाही, इतिहास घडवावा लागतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहास घडविला त्याचा बदलाव कसा? दुसरा कोणी दाखवा तसा घडविला नाही का? माझं वैयक्तिक मत आहे, आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या लोकांना पत्र लिहायला पाहिजे अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक अभ्यास मंडळाला, काही अभ्यासक्रम बदला बापा, पण हे चौथीच्या इतिहासाचं पुस्तक बदलू नका. बरोबर आहे का गुरुजी? खोटं आहे माझं? बरोबर आहे का? संतांची शिकवण आहे त्याच्यात. ज्ञानेश्वर महाराजाची, नामदेव महाराजाची त्याच्या पुस्तकावर, हा रामदास स्वामीची, त्या संतांची शिकवण आहे त्याच्यात. आपलं जीवन हे ना, मनुष्याचं जीवन जे घडलंय ना, याच्या पाठीमागे योगदान कोणाचं आहे? याच्यात योगदान संतांचे. संतच जर जन्माला आले नसते, आपण माणूस म्हणून जन्माला आलो असतो त्यात काही वाद नाही, पण आपण आपण माणसासारखे वागलो नसतो, आपण ढोरासारखे वागलो असतो, ढोरासारखे. आपल्यात बदलच फक्त साधू संतांचे. काय साधू संताची मर्यादा आहे, काय साधू संताची शिकवण आहे, काय साधू संताची आपल्याला उपकार आहे. हे ठाकूरबुवा जर समजा, हे ठाकूरबुवा आहे तिकडे कुठले पुसदचे दैठणा लवगाव हे घर कुठले आहेत? पुसद. त्याला भगवान श्री दत्तात्रयाने इकडे धाडले साक्षात्कार करून. हे दोन घर जर इकडे आले नसते ना, हे साळापुरीत आता टाळ वाजत नव्हता. हे दोन घर इकडे आले, मोतीराम महाराज जन्माला आले, रंगनाथ गुरुजी जन्माला आले, मोठे महाराज आले. हे जे शिष्यच आहेत ना हे सगळे, आणि हे ना भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला, लाविले भजनी श्रीहरीच्या, हे उपकार आहे त्याचा आपल्यावर. कशाने भेटते सांगा? कृपाया केली संत जनी, लाविले भजनी श्रीहरीच्या, नाही तरी जातो वाया लक्ष भोगाया चौऱ्याऐंशी. आपल्याला सगळ्या गोष्टीची शिकवण दिली आणि त्या संतांचे ऋणनिर्देश, त्या संतांचा उपकाराची परतफेड या जन्मामध्ये कोण्या पैशा असल्यानं कोण्या पदार्थानं होणार नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे काय होत राई आणि जीव ठेवू पायी संताची विठोबार. टाळे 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 टाळे. हो दरवर्षीप्रमाणे आपला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. सूचना आहे, कार्तिक यात्रा उद्यापासून प्रस्थान आहे. उद्या चार वाजता दिंडी पद्मावतीहून निघून दस्तापूरमध्ये मुक्कामाला आहे. परवा दिवशी दिंडी तेवीस तारखेला गंगाखेडला मुक्काम आहे आणि चोवीस तारखेला दिंडी परळीला मुक्काम आहे. किती तारखेला? चोवीस तारखेला. चोवीसहून पुन्हा पंचवीसहून पहाटे सकाळी चार वाजता दिंडी पंढरपुराकडे प्रस्थान करणार आहे. वारकरी मंडळीला विनंती आहे, आपण या गोष्टीची नोंद घ्यावी. आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या दिंडीमध्ये सहभागी व्हावं. मोठ्या महाराजांनी, मोतीराम महाराजांनी ही दिंडी चालू केलेली आहे. मोठ्या महाराजांनी ती पुढं फार थाटामाटात चालवली. नंतर त्याच्यानंतर ती जरा जड जाऊ लागली, थोडी जड जाऊ लागली. कशाला? चालायला. म्हणून मी अलीकडं दोन दिवस वाढविले आणि पलीकडे दोन दिवस वाढविले पंढरपूरच्या पुढे. का? सगळेलाच चालायला अवघड होऊ लागलं, तीस आणि पस्तीस किलोमीटर जड जाऊ लागलं. त्याला विचार आहे. आता आम्ही काय केलं, ते कमी केलं, वीसच किलोमीटर चालायचं. वीसच कोणीही चालू शकते, कोणीही वीस किलोमीटर. मला वाटते परभणी तुम्हाला जास्त असेल वीस किलोमीटर, तीस आहे. दैठणा परभणी किती आहे? दैठणा परभणी आहेच किती मला सांगा बरं. पोखरणी आली की लगेच शिंगणापूर, शिंगणापूर आली की बामण, बामण आली की परभणी चालू झाली. आहेच किती? खाल्लेलं आहे चिरण. दिवस नऊ, अलीकडे नऊ, पलीकडे नऊ. पहिले सात सात दिवस होते, आता याच्यात दोन दिवस वाढविले.
म्या हया आम्ही पहिले सप्तमीला जायचो ना, आता आम्ही नवमीला चाललो. पहिले सप्तमीला जायचो होतो, आता आम्ही नवमीला चाललो पद्धतशीर. कारण काय, म्हातारी माणसं म्हणत आम्ही महाराज सगळं वाऱ्या केल्या तर आता आमच्या वाऱ्या मोडाय बाबा तुम्हाला दिवस वाढितो म्हणलं चला. हसून खेळून ती आले, त्याला विचार महातपूर करेल का हाटकर वाढतो त्याला कसं वाटायला विचारा ते. हे म्हणाले बाबा जेवायचं कमी करा, जिरत नाही. सकाळी जेवायला, दुपारी जेवायला आणि संध्याकाळी जेवायला. आणि महाराजाची दिंडी असल्यामुळे आपण त्या दिंडीमध्ये काही कोणाला भिशी घेत नाहीत, काय नाही विचार घेत नाही का? महाराजांना केलं ना आपल्याला सत्य तिकडे मिळतंय ना माल, इकडं खर्च करायचा, इकडं काय वर्षाच्या काठी एकदा खर्च करायला काय हरकत आहे? त्याचं दिलं त्याला द्यायचं. त्याला विचारा दादी खरं का खोटं आहे? त्याला विचारा. एक रुपया घेतला महिना राहिला दहा पाच वाहना बिसलरी प्याला का नाही? यंदा तर आंघोळीला बिसलरी घेतली. हा हे म्हणजे आम्हाला गरम पाणी आंघोळ करा वाटतं, बरं बा बिसलरीच आंघोळी होऊ द्या म्हणलं नाही नाही आंघोळीला गरम पाणी म्हणलं तर गरम पाणी. त्याला विचारा गरम म्हणलं गरम. आणि हे म्हातारे माणसं मला म्हणू लागले आम्हाला चपात्या सहन होईना. त्याला विचारा रोज भाकरी, रोज भाकरी दिला. आज देव दया आहे, फक्त एक कमतरता आहे, शिवाजी महाराज आहे काय करायला त्याला काय
त्याला म्हणलं मी आता.
काय काय करायला आता त्याला काय करा पुन्हा म्हणतो तुम्हाला लग्न होईल आज सुद्धा बाबा आपण तरी काय करा.
दीड वर्ष राहिले म्हणजे दीड वर्ष का काय राहिले म्हणजे दिंडी तुला सगळ्या दिंड्या करतो.
हा
कुठं राहिले दीड वर्ष रिटायर व्हायला.
काय नाही बाबा, वजन कमी होत आहे, आरोग्य चांगलं मिळत आहे, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला अनुभव आहे. ही कार्तिक वारी ज्यानं केली त्याची कोणती पीडा कमी व्हायची ताकद आहे का नाही विचारा सगळ्या लोकांना. कोणता रोग कमी होतो. आणि आमची वारी जर सोडली तर पीडा मागं लागते, हे बी खरं नाही. वारी महाराजाची आहे.
त्याचा अनुभव मला अजून चौदा वाऱ्या ह्या केल्या, मी इथून पुढे चौदा अठ्ठावीस
इकडे बघा दा, दादाला विचारा. हो अठ्ठावीस वाऱ्या झाल्या, समाधानी कशी आहे सांगा.
समाधान एकदम टॉप मोस्ट.
बघ आता मी काय करू बाबा, आता ही घरच्या घरीच घ्या उदाहरण.
कळत नाही, डोळ्यानं दिसतंय, ऐकू येतंय, बगर चष्म्याचं वाचू.
हा टाळी वाजवा. आता आमच्या भेटी गाठी होत्यातच वाटणं. ते बघा एक गड्या ही वारी मोठ्या महाराजाची, मोतीराम महाराजाची, पांडुरंगाची आहे, ज्ञानेश्वर महाराजाची वारी आहे, आरोग्य वारी आहे. हिवाळा दिवस असते, खाल्लेलं पचतंय, पाऊस लागत नाही. यंदा पाऊस एक सांगितलंय म्हणून ते पाऊस एक बारगडीचा आम्हाला लय सळवायला.
तुम्हाला जसं सळवायला तसं आम्हाला मी तरी त्या पावसाला काय हात लावू बुवा, तू ये तुझ्या परीनं, आम्ही आमच्या परीनं जाऊ. मग काय करावं आता? जितकं होईल तितकं तुम्हाला ज्याला घडतंय त्यांना वारीमध्ये सहभागी व्हा. निश्चितच वारी एक चांगली वारी आहे, आत्मकल्याणाची वारी आहे, उद्धाराची वारी आहे. पुन्हा एकदा सर्व साळापुरीकर नेमाने परिवार सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.